सागर बाहुबली कलेक्शन. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल.
कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. P S I, S T I, तलाठी, ए एस ओ इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज शंभर टक्के मार्काची टेस्ट, रोज चार तास क्लास, क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची शंभर टक्के हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सोळा सातशे चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव झिरो पाचशे एक्केचाळीस. पत्ता चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत जिल्हा सांगली येथील बळवंत कृषी सेवा केंद्राचे उद्घाटन जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या हस्ते संपन्न. शेतीपूरक सेवा देणाऱ्या बळवंत कृषी सेवा केंद्र जत या नव्याने सुरू करण्यात आलेल्या केंद्राचे उद्घाटन जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती सुरेशराव शिंदे व भाऊ कुलकर्णी यांच्या प्रमुख हस्ते यावेळी उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर केंद्राचे औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी कृषी सेवा केंद्राची पाहणी केली व केंद्रात उपलब्ध असणाऱ्या शेतीपूरक सेवा व आधुनिक सुविधा यांचे कौतुक केले. या कृषी सेवा केंद्राच्या स्थापनेमागील उद्देश, या शेतकऱ्यांना दिली जाणारी सेवाबाबतची माहिती यावेळी देण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, मोहन माने पाटील, श्रीकांतदादा सोनवणे, डॉक्टर शफीकभाई इनामदार, बाजी केंगार, अविनाश वाघमारे, अशोक धोत्रे, अप्पासाहेब माळी, बसवराज धुडमणी, बिळूरचे माजी सरपंच नागनगौडा पाटील, बसवराज घेज्जी यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर, शेतकरी बंधू, व्यापारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार माननीय मकरंद कुलकर्णी यांनी मानले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.